नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 2 ऑक्टोबर सायंकाळचे 5:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. पण त्या अगोदर काल सकाळच्या 8:30 ते आज सकाळी 8:30 दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती या ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस झाल्या. चंद्रपूर, गडचिरोलीकडे एक दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस होता. त्यानंतर सोलापूरच्या आसपास हलक्या पाऊस सरी, अहिल्यानगरच्या काही भागांमध्ये हलक्या पाऊस सरी, सांगली कोल्हापुराकडे सुद्धा हलक्या मध्यम सरी, सातारच्या पश्चिमेकडे हलक्याच्या सरी, नाशिकच्याही पश्चिम भागात हलक्या पाऊस सरी पाहायला मिळाल्या. तर मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास हलका पाऊस, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलका मध्यम पाऊस हा पाहायला मिळालेला आहे. त्यानंतर पुढचा अंदाज पाहण्या अगोदर तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आता आपण पुढची स्थिती पाहूयात. तर जे काही बंगालच्या उपसागरात डीप डिप्रेशन काल तयार झालं तर त्याची तीव्रता वाढून हे डीप डिप्रेशन बनलं आणि ओडिशा किनारपट्टीच्या अगदी जवळ आहे आणि आज थोड्या वेळापूर्वीच ह्यांनी धडकायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे किनारपट्टीला धडकायला सुरुवात केलेली आहे. आणि साधारणतः वाऱ्याचा वेग या ठिकाणी 45 ते 55 किलोमीटर प्रति तास इथपर्यंत वाढलेला पाहायला मिळतोय. त्यानंतर ही जी काही सिस्टीम आहे ती उत्तरेकडे सरकत जाईल, त्याचा आपण पुढे पाहूयाच. पण त्या सिस्टीममुळे ओडिशा, छत्तीसगडच्या भागांमध्ये अतिशय मुसळधार पाऊस हा सक्रिय आहे. त्यासोबत दुसरी सिस्टीम गुजरात किनारपट्टीला होती, त्याचंसुद्धा डिप्रेशन बनलेलं आहे. ही सिस्टीम थोडीशी दूर चालली आणि पुन्हा एकदा जेव्हा पश्चिमी आवर्त येईल तेव्हा या सिस्टीमचा राहिलेला अंश पुन्हा एकदा आपल्या देशाकडे म्हणजे गुजरातकडे येण्याचा अंदाज आहे. आणि तो पश्चिमी आवर्तन निघून गेल्यानंतर मान्सूनसुद्धा निघून जाण्यास वातावरण अनुकूल होईल. साधारणतः 5 ते 6 तारखेच्या दरम्यान ती पश्चिमी आवर्त येतोय. जसा तो पुढे निघून जाईल उत्तरेकडचे कोरडे वारे वेगाने राज्याकडे वाहतील आणि मान्सूनसाठी म्हणजे मान्सून निघून जाण्यासाठी वातावरण अनुकूल होताना दिसतंय. त्यासोबत थंडीसुद्धा थोड्याफार प्रमाणात जशी सिस्टीम निघून जाईल त्यामुळे उत्तरेकडचे कोरड्या वाऱ्यामुळे सुद्धा थंडीतसुद्धा काहीशी वाढ ही साधारणतः आपल्याला 8-10 तारखेच्या आसपास पाहायला मिळेल. बाकी त्याच्या ज्या काही डिटेल्स असतील त्या अजून आपण तुम्हाला येत्या दिवसामध्ये नक्की कळवू. सध्या जर आपण पाहिलं की सिस्टीम साधारणतः आज 5:30च्या आसपास किंवा 6च्या आसपास ही सिस्टीम धडकण्याची शक्यता आहे. साधारणतः गोपालपूरच्या आसपास ही सिस्टीम धडकेल असा हवामान विभागाने अंदाज दिलेला आहे. आणि ही सिस्टीमचा राहिलेला अंश मग ओडिशाकडून असा उत्तरेकडे सरकत, उत्तर पश्चिमेकडे सरकत छत्तीसगड आणि मग राहिलेला भाग इकडे उत्तर प्रदेशच्या पूर्व भागात जाईल. त्यामुळे छत्तीसगड, पूर्वेकडील मध्य प्रदेशचा काही भाग असेल, झारखंड आणि बिहार या ठिकाणी पाऊस वाढणार आहे. उत्तर प्रदेशचे पूर्व भाग आणि बिहारमध्ये या सिस्टीममुळे पूरस्थितीसुद्धा पाहायला मिळू शकते, कारण 2 दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस त्या ठिकाणी होईल. या सिस्टीमच्या पश्चिम भागात आपला विदर्भ येतोय. विदर्भापासून ही सिस्टीम खूप दूर आहे. विदर्भात वाऱ्याचा वेग वाढलेला पाहायला मिळणार नाही, मात्र या सिस्टीमच्या प्रभावाखाली जी काही बाष्प पोहोचत आहे त्यामुळे विदर्भात काही ठिकाणी गडगडाट आणि पाऊस सक्रिय आहे. सध्याची सॅटेलाईट इमेज पाहिली तर जे काही गडगडाटी पावसाचे ढग ते नागपूर, चंद्रपूरच्या काही भागांमध्ये दिसत आहेत.
खूप मोठ्या क्षेत्रावरती पाऊस नाही आहे, मात्र गडगडाट आणि पावसाचे ढग दिसत आहेत नागपूर आणि चंद्रपूरच्या काही भागांमध्ये. त्यानंतर अमरावतीच्या काही भागात, बुलढाण्याच्या एक दुसऱ्या भागामध्ये पावसाचे अशा प्रकारचे ढग दाटलेले आहेत. त्यानंतर धुळे, नाशिक, अहिल्यानगरमध्ये ढगाळ हवामान, क्वचित एक दुसऱ्या हलक्या सरी. पालघर, ठाण्याच्या पूर्व भागात सुद्धा अशाच प्रकारचं हवामान. पुण्यात ढगाळ हवामान आहे, मात्र विशेष मोठ्या पावसाचे ढग नाहीत. साताऱ्यातही ढगाळ हवामान आहे, क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी हलके थेंब होत असतील, मात्र विशेष मोठा पाऊस देणारे ढग हे दिसत नाहीत. कोल्हापूरच्या दक्षिणेकडे सुद्धा ढगाळ हवामान आहे, मात्र विशेष पावसाचे ढग नाहीत. आणि एकूणच आज रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये मेघगर्जना किंवा काही ठिकाणी बिना मेघगर्जनेसहित पावसाच्या सरी राहतील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. त्यानंतर अमरावतीच्या काही भागांमध्ये हलक्या मध्यम सरी होतील. इकडे बुलढाणाच्या आसपास, चिखलीच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस दुपारी झाला आणि आता हे त्याच्यात थोडंसं पूर्वेकडे हा पाऊस सरकलेला दिसतोय. त्यानंतर धुळ्यात जर पाहिलं तर साधारणतः साक्रीच्या पूर्वेकडील भागांमध्ये थोड्याशा पावसाचा ढग आहे. तसेच कळवण, सुरगाणाच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग हे नाशिक जिल्ह्यामध्ये दाटलेले पाहायला मिळत आहेत. मुसळधार नाही, मात्र थोडं मध्यम ते जोरदार सरी आहेत. त्यानंतर जव्हार, शहापूर हे जे काही ठाण्याचे भाग आहेत या भागामध्ये सुद्धा पावसाचे ढग हे दाटलेले आहेत. तर इकडे अहिल्यानगरचा संगमनेरच्या आसपास ढगाळ हवामान जास्त आहे, मोठा पाऊस नाही झाला तर एकदम हलक्याशा सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे, मोठ्या पावसाचा अंदाज नाही. आणि तसेच मुंबईच्या आसपासही थोड्याशा पावसाच्या सरी या पाहायला मिळतील, मात्र मुसळधार पाऊस होण्याची शक्यता बाकी इतर ठिकाणी कुठेही नाही आहे. बाकी आपण तालुके सांगितलेले आहेतच. या व्यतिरिक्त अजून जर तालुके सांगायचं झालंच तर अचलपूर, अंजनगाव, सुरजीकडे थोड्याफार पाऊस सरी या पाहायला मिळतील. त्यानंतर या ठिकाणी भिवापूर, ब्रह्मपुरी, नागाभीर याच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर लखनपूरच्या आसपास पाऊस होण्याचा अंदाज आहे. बाकी गडचिरोली, चंद्रपूरकडे रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. बाकी मराठवाड्याच्या इतर ठिकाणी पाऊस नाही, काही अंशी ढगाळ वातावरण आहे, मात्र मराठवाडा विभागात अपेक्षेप्रमाणे पाऊस हा नाहीच आहे आणि चांगली गोष्ट आहे. त्यानंतर सोलापूर, धाराशिवकडे सुद्धा म्हणजे या ठिकाणी सुद्धा पावसाचे ढग आज काही जास्त दिसत नाही आहेत. उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या जी काही पावसाची शक्यता आहे ती अशी की नागपूर, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदिया याच जिल्ह्यांमध्ये विशेष करून पाऊस होण्याचा अंदाज हा उद्यासाठी दिसतोय. मेघगर्जना किंवा काही ठिकाणी बिना मेघगर्जनेच्या पावसाच्या सरी या राहतील.
या भागाव्यतिरिक्त कोकणात आणि घाटात आपल्याला मग पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, नाशिक घाट हलक्या किंवा हलक्या मध्यम पाऊस सरींची शक्यता दिसते. मात्र अंतर्गत भाग असेल मग नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगर, सोलापूर, संपूर्ण मराठवाड्यातील सर्वच जिल्हे आणि पश्चिम विदर्भ आणि वर्धा या भागामध्ये विशेष पाऊस होण्याचा अंदाज सध्या दिसत नाही. हा एखाद्या ठिकाणी झाला तर एकदम हलक्याशा सरी होतील, पण त्याची तीव्रता आणि व्याप्ती ही खूप कमी क्षेत्रावरती राहील. विशेष मोठा पाऊस हा नाही आहे. त्यानंतर काही बदल झाला तर उद्या कळवण्यात येईलच. तसेच जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, बीड या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यानंतर जळगाव, नाशिक पूर्व, अहिल्यानगर आणि सोलापूर याही जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, धुळे, नंदुरबार, पुणे पूर्व, सांगली या ठिकाणी हवामान विभागाने हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. या व्यतिरिक्त राहिलेले जे काही जिल्हे आहेत, नाशिक पश्चिम, पुणे घाट, सातारा पूर्व, सातारा घाट, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट आणि कोकण किनारपट्टी धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. त्यानंतर जर आपण 4 तारखेचे इशारे पाहिले तर 4 तारखेला इकडे गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर, अहिल्यानगर या ठिकाणी हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक पूर्व, पुणे पूर्व, सातारा पूर्व आणि सांगली या ठिकाणी हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. उर्वरित ठिकाणी हलकासा पावसाचाच अंदाज आहे, मात्र धोक्याचे इशारे नाहीत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.